राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कोपरगाव येथे खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुष्पाताई काळे या होत्या, तर व्यासपीठावर युवा नेते आशुतोष काळे, संदीप वरपे, राजेंद्र फाळके, मंजुषा गुंड, अमृता कोळपकर, कपिल पवार आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते आशुतोष काळे यांनी या तालुक्याच्या आमदार दुसऱ्याने केलेल्या कामाचे श्रेय घेण्यासाठी नेहमी पुढे असतात. तालुक्याचा विकास ठप्प झाला असून हे सरकार बदलल्याशिवाय तालुक्याचा विकास होणार नाही अशी टीका केली.
महिलांच्या आदर्शात एक महिलांनी जर ठरवलं तर काय करू शकतं हे आपल्याकडे बघितल्यानंतर कळतं. आणि या ठिकाणी तालुक्याच्या लोकप्रतिनिधी आहे, सातत्याने दुसऱ्याच्या कामाच्या लेख्स असतील, भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, हे करत असतात आणि कुठल्याही स्वतःच्या कर्तृत्वावर काम करता आलं नाही. आणि म्हणून तालुक्यामध्ये जी काही विकास कामं थांबलेली यासाठी सरकार बदलल्याशिवाय पर्याय नाही. अनेक प्रश्न महिलांच्या या ठिकाणी आहे. आज आपण जर पाहतो गॅसचे, पेट्रोलचे, डिझेलचे दरवाढ काय झाले आणि म्हणून या महिला भगिनींची खऱ्या अर्थाने अडचण होते. कशा पद्धतीने घराचं आर्थिक बजेट त्या ठिकाणी बसवायचं आणि म्हणून आपण आपल्या माध्यमातून जे काही प्रश्न आपल्या सर्वांना आपल्या समोर येणार आहेत ताई, या विषयावर आपण खऱ्या अर्थाने विषय मांडून त्याच्यावर काहीतरी गोष्टी केला पाहिजे असे मी या ठिकाणी विनंती करतो. मी फार वेळ घेणार नाही, आपले विचार ऐकण्यासाठी या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि म्हणून माझं भाषण या ठिकाणी थांबवतो.
खासदार सुप्रिया सुळेंनी आपल्या भाषणातून सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका केली, तर शंकरराव काळेंनी केवळ भाषणातूनच नाही तर प्रत्यक्ष कृतीतून आपला पुरोगामी वारसा जपला. आता हाच वारसा जपण्याची जबाबदारी आशुतोष काळेंची असून ते उच्च शिक्षित असल्याने त्यांच्याकडून पक्षाला खूप अपेक्षा असल्याचे गौरवोद्गार यावेळी सुप्रिया सुळे यांनी काढले.
शिक्षण होऊन पोलीसला बाहेरच्या पण येतात आमच्याकडे. त्यामुळे मुलींना समान अधिकार देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमीच सक्षम राहिला. आणि ह्या जिल्ह्याचं तर काय बोलू, कुठे ह्या जिल्ह्यामध्ये खासियत अशी आहे की आशुतोषच्या आजोबांपासून शिक्षणाला तुम्ही खूप महत्त्व दिलं. पुणे जिल्हाही महत्त्वाचा होता, त्यांच्या आजोबांनी कारखाने काढले, बँक काढली, शिक्षण संस्था काढल्या. म्हणजे पुरोगामी विचार हा खरंच भाषणांमधून नाही, त्यांच्या कृतीतून आपल्याला दिसला. त्यामुळे भाग्य तुमचं की तुमचा या घरात जन्म झाला आणि एवढी कर्तृत्ववान आई वडील आजोबा गेल्यावर आमच्या तरी तुमच्याकडून अपेक्षा जास्त आहेत आणि माझ्या तरी नक्कीच आहेत. आणि त्यातून मुलगी पण आमच्याच कडची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सपोर्टिंग स्टाफ एकदम बेस्ट आम्ही दिलेला आहे. आणि दोघंही परदेशात शिकलेले आहेत, पण त्या दोघांनीही परदेशात शिकले असले तरी आपल्या मातीचं नातं हे कधीच त्यांनी सोडलं नाही. दोघंही परत आले, दोघंही इथे राहतात, तुमच्या रोजच्या सुखदुःखात उठतात. ही खरंच एक कौतुकाची गोष्ट आहे आणि मला आनंद वाटतो की त्यांना साथ देण्यासाठी संदीप भाऊ हे सगळे प्रयत्न करतात. संदीप भाऊंचं तुम्हाला माहिती आहे, ते एकदम डॅशिंगच असतं सगळं काम, ते ऐकतच नाही कधी कधी. एकदा पारा चढला की संपला समोरचा माणूस, काय बघतच नाही. पण निष्ठा कुणाकडून शिकावी किंवा एखाद्या माणसावर प्रेम केला आणि विश्वास ठेवला तर आदर्श कसा असावा, तर तो संदीप भाऊ सारखा असावा. अनेक वर्षाच्या कामात मी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे ही सगळी चांगली टीम, हे सगळे यंग आहेत, त्यामुळे पुढचे वीस पंचवीस वर्ष कोपरगावचा आपल्याला एकत्र मिळून विकास करायचा आहे. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या मागे खंबीरपणे राहिले. त्यांनी सगळ्यांनी दसऱ्याचा वगैरे उल्लेख केला. ते म्हणले की ताई फक्त या महिलांच्या आमंत्रणाला येतात, संदीप भाऊ हल्ला बोलला मी आले होते, पण तुम्ही वेगळा कार्यक्रम करा आणि समानतेचा करा, जिथे पुरुष असतील तिथे महिला. कारण का एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, मी महिला खासदार आहे म्हणून काही मी फक्त महिलांची कामं नाही करू शकत, मला पुरुष पण मतदार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांची कामं करावी लागतात, पुरुष असू दे किंवा महिला असू दे. आणि याच्यात तर गंमत आहे, मी तुम्हाला नेहमी सांगते आणि माझ्या मतदारसंघात तर मी नेहमीच सांगते, जेव्हा मी पार्लमेंट संसदेमध्ये मी जेव्हा उभी राहते तेव्हा माझं नाव सौ सुप्रिया सुळे हे नसतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पद, आई वडील, नवरा, कुणाची नावं काही माझी ओळख नसते. जेव्हा मी पार्लमेंटमध्ये संसदेत उभी राहते माझ्या कपाळावर एकच ओळख असते, ज्याचं नाव बारामती लोकसभा मतदारसंघ, ही एकच माझी ओळख आहे आणि त्याच्याचमुळे मला दिल्लीत जायला संधी मिळते. त्याच्यामुळे मी नेहमी माझ्या मतदारांचे मनपूर्वक आभार मानते.
यावेळी चित्रा बर्डे, स्वप्नजा वाबळे, प्रतिभा शिलेदार, अनुसया होन, माधवी वाकचौरे, वर्षा गंगोले आदींसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.